भिवंडी वाडा रस्त्यावरील खड्ड्याने घेतला पुन्हा एका युवकाचा बळी. भिवंडी तालुक्यातील क्वाडगावमधील मडक्याचा पाडामध्ये राहणारे दोन मुले वीस तारखेला सकाळी पाचच्या दरम्यान व्यायामशाळेत बाईकवरून जायला निघाले असता क्वाड नाक्याच्या आसपास असलेल्या खड्ड्यांमधून बाईक स्लिप होऊन दोघांचा अपघात झाला होता. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार चालू होते. त्यामधील यश राजेश मोरे हा गंभीर जखमी झाला असल्या कारणाने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर पडला असून आज मृतदेह रुग्णवाहिकामधून घरी आणत्यावेळी नातेवाईक ग्रामस्थांनी मृतदेह असलेली रुग्णवाहिका रस्त्यात अडवून रास्ता रोको आंदोलन करून रोष व्यक्त केला. ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी धरून ठेवव संबंधित अधिकारी, ठेकेदार यांच्यावरील गुन्ह्यांची एफ आय आर होत नाही तिथपर्यंत आंदोलन थांबवण्यास नकार दिला. भिवंडी तालुक्यातील पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तालुक्यातील पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भिवंडी वाडा रोडवर दिनांक वीस सकाळी साडेचार पाचच्या दरम्यान मोटरसायकल खड्ड्यामध्ये स्लिप होऊन दोन युवक जखमी झाले होते. त्याची माहिती मिळताच तात्काळ एफ आय आर दाखल केलेला आहे, परंतु त्यावेळी गंभीर जखमी झालेला आहे असा एफ आय आर दाखल केलेला होता. आज रोजी यश मोरे मृत्युमुखी पडल्याने त्याचे जे वडील आहेत त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांनी दिलेल्या स्टेटमेंटप्रमाणे ठेकेदार तसेच पीडब्ल्यूडी अधिकारी, इंजिनियर त्यांच्या नाव्यानिशी आज पुरवणी जबाब दिला. त्याप्रमाणे एफ I आरमध्ये नोंद करत संबंधितांवर ठोस कारवाई करण्यात येईल असे हर्षवर्धन बारावे, भिवंडी तालुक्यात पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
सर, माहिती द्या, नक्की काय अ, या ठिकाणी घटना घडलेली आहे आणि आता आपण नक्की काय कारवाई करतो?
भिवंडी तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भिवंडी वाडा रोडवर दिनांक वीस जुलै रोजी सकाळी साडेचार पाच वाजेच्या सुमारास एक मोटरसायकल खड्डा खड्ड्यामध्ये स्लिप होऊन त्यामध्ये दोन युवक जखमी झाले होते. त्यापैकी एक जण फार गंभीर जखमी होता, तो यश मोरे, त्याचा आज देहांत झालेला आहे, मृत्यू झालेला आहे. यामध्ये आपण तात्काळ आपल्याला माहिती मिळाल्यानंतर एफ आय आर दर्ज केलेला आहे, दाखल केलेला आहे. परंतु त्यावेळी गंभीर जखमी झाल्याबाबत एफ आय आर दाखल केला होता. आज रोजी मृत्यू मुखी पावल्याने त्यामध्ये त्याप्रमाणे सेक्शन्स ऍड होतील. त्याचप्रमाणे मैताचे जे वडील आहेत त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांनी आज दिलेल्या स्टेटमेंटप्रमाणे संबंधित जे कोण ठेकेदार आणि पीडब्ल्यू डीचे कोण इंजिनियर आहेत त्यांची नावानिशी त्यांनी आज पुरवणी जबाब दिला. त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करत आहोत आणि योग्य ती कायदेशीर कार्यवाही करून संबंधितांवर ठोस कारवाई करत आहोत. आता यानंतर पुढील
ज्या पद्धतीने या ठिकाणी लोकांचा रोष होता की या ठिकाणी अनेक आंदोलनं झाली, त्यानंतर सुद्धा या खड्ड्यांचं काही दुर्दैव संपलेलं नाही आणि याला कुठेतरी ठेकेदार आणि संबंधित विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे आणि त्यांच्यावरती कारवाईची प्रमुख मागणी होती, त्यासाठी रस्ता रोको केला.
अ, रास्ता रोको म्हणजे आता ते प्रसंग अतिशय वाईट होता, तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही अ, कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि संबंधितांवर योग्य ती कार्यवाही करत आहोत. धन्यवाद.